हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्हाला असे चिपचिप चिपचिप माझे केस दिसत असतील. ऑलरेडी मला खूप घाम आलेला आहे, मी आत्ता जिमवरून आलेली आहे. तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची होती. खूप जण मला जज करतात. जज करायचा विषय म्हणजे कसा आहे मित्रांनो, माहिती आहे का, तुम्ही कोणाला 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्यांची पूर्ण लाईफस्टाईल विषय तुम्ही जज नाही करू शकत. कसं आहे, रिअल लाईफमध्ये मग तुम्ही जो व्हिडिओ बघतात त्याच्यामध्ये खूप डिफरंट आहे. 10 मिनिटात तुम्ही एखाद्या व्यक्तीला कसं ओळखू शकणार आहेत, नाही का? तर विषय कसा आहे माहिती आहे का, खूप जणांना असं वाटतं की मी घरात स्वयंपाक करत नाही आणि मी म्हणजे खूप जणांचा लाईफमध्ये हाच प्रश्न असतो, तायडो तू आज स्पेशल काय बनवलं? तर कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, रोज काही स्पेशल बनवू शकत नाही आणि काही गोष्टी कशा असतात. आता काल रात्री मी वांग्याचं भरीत केलं होतं आणि एक पूर्ण भाकर उरलेली होती. कसं आहे, जॉईंट फॅमिलीमध्ये राहिलो ना तर वस्तू ज्या उरलेल्या असतात त्या वाटल्या जातात. पण मी एकटी आहे आणि समजा आता तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, एक भाकर जर उरलेली असेल तर मी एकटी आहे तर ते एक भाकरमध्ये माझं पूर्ण जेवणच होऊन जातं. तर मग काय करणार, त्या गोष्टींना ऑप्शन नसतो. आणि कसं आहे, जेव्हा आपण स्वयंपाक करतो तर स्वयंपाक काही म्हणजे मित्रांनो माझ्या हाताचा असं एक गोष्ट आहे की माझ्या हाताला म्हणजे कमी कधी होतच नाही, जास्तच होतो स्वयंपाक. कमी कधीच स्वयंपाक माझ्या हाताचा झाला नाही. म्हणजे असा एक स्वयंपाक, आम्ही आता 2 जण आहेत तर अजून एक जण जेवण करून जाईल ना, एवढा मी स्वयंपाक करते. माझ्या घरात कधीच मी असं एकदम म्हणजे मोजून मोजून कधीच स्वयंपाक करत नाही, मला आवडतच नाही. <coughs> तर रात्री मी वांग्याचं भरीत केलं होतं. त्याच्यानंतर एक भाकर मी त्यांना गरम गरम केली होती आणि एक भाकर आहे ना, विषय काय झाला, त्यांनी पाणीपुरी आणली. पाणीपुरी आणल्यानंतर पाणीपुरी खाल्ली एक एक प्लेट सगळ्यांनी. तर मग ती भाकर उरली. माझा अंदाज बरोबर होता पण ती भाकर उरली मित्रांनो. तर ती भाकर उरली तर तिला मी फेकू नाही शकत आणि एवढी महागाई आहे मित्रांनो, बाजरी एवढी महाग आहे, तर दरवेळेस मला फेकायला नाही चालत ना बाहेर. म्हणून मग मी ती भाकर सकाळी मस्त बारीक मोडली नाही, त्याच्यात मी दूध टाकून खाल्लं. तर एकाने मला कमेंट केली होती की बायका अशाच असतात, बायकांना स्वयंपाकाचा कंटाळा येतो. अरे दादा, सगळ्यांच्या घरची जी सिच्युएशन आहे ती वेगवेगळी असते. आता तुम्हाला मी सांगते मित्रांनो, जेव्हा मी माझ्या मम्मीकडे होते, जॉईंट फॅमिलीमध्ये होते, आम्ही 6 जण होतो, बरोबर. 6 जणांमधून माझी बहीण, मी आणि माझी मम्मी, आम्ही काय करायचो, एक भाकर जर राहायची ना तर त्याच्यामधले अर्धी अर्धी भाकर खायचो. तर म्हणजे 3 जण वाटून घ्यायचो एका भाकरला, उरलेल्या वस्तूंना वाटून घ्यायचो. तर गरम पण खायला भेटायचं. पण विषय आता असा आहे, आहेत आम्ही 2 जण, दक्षूचा पण मूड राहतो, कधी कधी तो खातो, कधी कधी खात नाही, तर त्याच्या पण मूडवर डिपेंड असतं. तर होऊन जातं कधी कधी असं. मला स्वयंपाकाचा कंटाळाचा विषय नाही मित्रांनो. जेव्हा आपण म्हणजे जॉईंट फॅमिलीमधून जेव्हा बाहेर निघतो ना, तर आम्हाला माहिती आहे महागाई किती आहे. मी बारीक बारीक संसार करते मित्रांनो. उरलेल्या ज्या गोष्टी असतात त्याच मी गरम करून कधी कधी खाऊन घेते, मी जास्त फेकत नाही बाहेर.
तर हीच रियालिटी आहे. कधी कधी काय होतं, समजा एखादी भाजी केलेली आहे आणि दक्षच्या पप्पाच्या ऑफिसमध्ये पार्टी वगैरे असली, एखाद्याचा बड्डे असला, तर ते पाव म्हणजे वडापाव वगैरे असं खाऊन येतात. मग ते थोडंसंच जेवण करतात आणि माझा जो अंदाज असतो तो पोटभर जेवण व्हावं त्या याच्यानेच आपण स्वयंपाक करतो ना, तर कधी कधी ते उरतं. दुसऱ्या दिवशी मी तेच गरम करून खाते. म्हणून तुम्हाला असं वाटतं की मला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पण तसं नाही. चला मित्रांनो, तर आज मी स्वयंपाकात काय बनवणार आहे तुम्हाला मी ते दाखवते आणि त्याला तुम्ही तुमच्या घरी बनवतात का ते पण तुम्ही मला सांगा कमेंट करून. आमच्या घरी तर मम्मीने शेवाळ्या दिलेल्या आहेत, त्या मॅगीसारख्या बनवतात. तर आम्ही तर त्याला तिखट शेवाळ्या म्हणतो. तुम्हाला मी दाखवते त्या कशा येतात. तर मी आता तिथं मस्त फोडणी दिलेली आहे, मुगाची डाळ टाकलेली आहे. तर दाखवते तुम्हाला नेमक्या शेवाळ्या कशा असतात, कोणी कोणी खाल्ली आहे आणि कोणाकोणाच्या घरी बनवतात ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा मित्रांनो, याला शेवाळ्या म्हणतात आणि कोणाकोणाच्या घरी बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा. इथं आपण जशी खिचडी बनवतो ना तशा प्रकारेच, पण मी याच्यात मुगाची डाळ टाकलेली आहे. कांदे, टोमॅटो वगैरे चिरून आपण जसं खिचडी बनवतो ना तशा प्रकारेच बनवतात याला. हे बघा, मस्त कांदा, टोमॅटो, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि घरगुती काही मसाले जसं की लाल तिखट, हळद वगैरे टाकलेला आहे. पाणी टाकून थोडीशी मुगाची डाळ टाकतात, ज्याच्याने त्याला अजून चव येते. तर आता हे बघा, पाणी छान उकळून गेलेलं आहे. जेव्हा पाणी उकळतं ना तेव्हा ह्या शेवाळ्या याच्यात अशा टाकतात. तर लहान मुलं मॅगी वगैरेचं जिद करतात, मॅगी खायची आहे म्हणून. तर असंच माझी मम्मी आम्हाला बनवून द्यायची मित्रांनो. मॅगी नाही, पण हे ना ॲक्च्युली गव्हाच्या बनवलेल्या असतात ह्या आणि ह्या मम्मीने मशीनमधून बनवलेल्या आहेत. पहिले तर माझी आजी होती ना, तर त्या हाताने बनवायचे, पण हे मम्मीने मशीनवरून बनवलेल्या आहेत. खूप छान लागतात. कोणी कोणी खाल्लेल्या आहेत मला नक्की कमेंट करून सांगा आणि लास्ट लुक जेव्हा होईल ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. चला मग. बघा मित्रांनो, ते शेवाळ्या मस्त गरमागरम रेडी झालेल्या आहेत आणि या तुम्ही पण खायला. वाफ निघती बघा, कसली वाफ निघती. मस्त रेडी झालेले आहेत आणि दक्ष पण आलेला आहे. तुला जेवण करायचं ना बाळा?
दाखव.
हे बघ, मस्त बनवले बघ. वाव,
तेच आवडतं मला.
तेच आवडतं मला. ते पण आलेले आहेत. चला मग आता जेवून घेते. बघा मित्रांनो, इथं शेवाळ्या, मस्त गरमागरम उडदाचा पापड आहे. चला मग या जेवायला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असेल, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा आणि आजची माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ब्लॉग पण कसा वाटला ते पण नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगला. Bye, see you tomorrow.